श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही दारामागे कपडे लटकवत असाल तर ही जी सवय आहे ना, ही सवय आपल्याला बदलायची आहे, अन्यथा आहे ना आपले फार मोठे नुकसान होऊ शकते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्याचबरोबर घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अनेक गोष्टी देखील सांगण्यात आलेल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात अनेकदा मोठमोठी संकटे देखील ओढवत असतात, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. अशावेळी आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर करणं हे आवश्यक असतं. घरामधील प्रत्येक वस्तू जी आहे तर ती कोणत्या ना कोणत्या दिशेला असली पाहिजे याचा वास्तुशास्त्रामध्ये उल्लेख आढळतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जर तुमचं घर आणि घरातील वस्तू या वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे ठेवलेल्या असतील तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते असं देखील मानलं जातं. मात्र जर तुमचं घर जे आहे ना तर ते वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेल्या नियमाप्रमाणे नसेल तर मात्र तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या येऊ शकतात. आपण बघा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या अशा अनेक सवयी असतात ज्या नकळतपणे आपल्या घराची ऊर्जा आणि समृद्धी यावरती त्याचा परिणाम होत असतो. अशीच एक सामान्य सवय म्हणजेच बघा, आपण आपल्या घरामध्ये दरवाजे असतात, त्याच्या मागे आपण हँगर अडकवतो आणि त्याला कपडे लटकवत असतो. अनेकदा लोकांना सोयी किंवा जागेची कमतरता असल्यामुळे दाराच्या मागे कपडे लटकवत असतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार ही जी सवय आहे ही सवय आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकते. याच ब संदर्भात आपण आजच्या या लेखामध्ये पाहणार आहोत. आपण बघा, जर दारामागे कपडे लटकवल्याने आपल्याला कोणते कोणते नकारात्मक परिणाम होऊ शकतात आणि ते कसे आपल्याला सुधारावायचे आहेत याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया. आपल्याला बऱ्याच जणांना एक हम सवय हमखास असते, तर ती सवय म्हणजे कपडे दरवाजावरती ठेवणं किंवा मग ते दरवाजाच्या मागे लटकवणं, जे वास्तुशास्त्रामध्ये फार चुकीचं मानलं गेलेलं आहे. घरात आल्यानंतर कपडे योग्य ठिकाणी ठेवणं हे आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. आपल्याला दाराच्या मागे जे काही कपडे लटकवण्याची आपली जी सवय आहे, ही जी सवय आपल्याला सामान्य आणि सोयीस्कर वाटते, ती सवय जी आहे ना तर ती वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराची सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी यावरती त्याचा नकारात्मक परिणाम करू शकते. वास्तुशास्त्रानुसार दरवाजाच्या मागे कपडे आड लटकवल्याने, टांगल्याने सकारात्मक ऊर्जेचा जो प्रवाह आहे ना तर त्याला अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे आपल्याला घरामधील माणसांना मानसिक ताण, तणाव, कुटुंबामधील मतभेद व आर्थिक अडचणी देखील होऊ शकतात.
घरामधील बघा दरवाजाच्या वरच्या भागामध्ये आपल्या धनाची देवी जी आहे माता लक्ष्मी तिचा वास असतो आणि या ठिकाणी जर आपण कपडे लटकवले तर आपल्याला देवीची कृपा जी आहे तर ती मिळत नाही. म्हणून दरवाजाच्या मागे कपडे टांगण्यास किंवा लटकवण्यास वास्तुशास्त्रामध्ये मनाई करण्यात आलेली आहे. म्हणून ही सवय बदलून कपडे ठेवण्यासाठी आपल्याला योग्य जागा निवडायची आहे आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा जो प्रवाह आहे त्याची सुरुवात सुरुवात करायची आहे. बघा, या ज्या छोट्या छोट्या सवयी आपण जर बदलल्या ना तर आपण आपल्या घराचे वातावरण अगदी आनंददायी आणि समृद्धी बनवू शकतो. वास्तुशास्त्रामध्ये ना दरवाजांना दारांना खूप असं महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या प्रत्येक दरवाजाला विशेष असे महत्त्व आहे. घराचे दरवाजे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यास मदत करत असतात. वास्तुशास्त्रानुसार घराचे दरवाजे जे आहेत तर ते सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह व्हावा आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जावी यासाठी असणारे मुख्य मार्ग आहेत. दारामधूनच बघा आपल्या घरामध्ये ऊर्जा येत असते, सकारात्मक नकारात्मक सर्व ऊर्जा आपल्या दारामधूनच येत असते. ज्यामुळे काय होतं की कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य, समृद्धी व मानसिक शांती देखील प्रभावित होत असते. जर आपण असेच कपडे दाराच्या मागे लटकवले तर ते जे सकारात्मक ऊर्जेचा जो प्रवाह आपल्या घरामध्ये येत असतो तर त्या प्रवाहाला अडथळा या सर्व गोष्टी होत असतात. त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढत जाते असं सांगण्यात येतं. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला मा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.